आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय? तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, 8169486839, 9769199121. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा. निमगाव सावा, तालुका जुन्नर येथील बागवाडीमाळा, मतेमाळा, काटेवस्ती शिवारात धुमाकूळ घालून दहशत निर्माण करणारा बिबट पिंजऱ्यात अडकला. 2 दिवसापूर्वी बिबट्याने 5 फूट उंचीच्या जाळीवरून कंपाऊंडमध्ये प्रवेश करत गणपत नारायण गाडगे यांच्या घराजवळ 2 बकरांचा फडशा पाडल्याची घटना घडली होती. परिसरात सामाजिक कार्यकर्ते गणेश गाडगे, पत्रकार सुनील गहिने, लक्ष्मण गाडगे, एकनाथ काटे ग्रामस्थांच्या मदतीने वनकर्मचाऱ्यांनी पिंजरा लावला होता. शनिवारी पहाटे या पिंजऱ्यात बिबट्या अडकल्यानंतर माणिकडोह बिबट निवारा प्रकल्पात हलवण्यात आले असल्याचे वनपाल भानुदास शिंदे, वनरक्षक महेश जगधने यांनी सांगितले. Bureau report, AB news network, Nimgaon Sava.